स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, मी एक कढीपत्त्याची तुम्हाला रेसिपी आणलेली आहे. खूप सुंदर आणि छान चविष्ट लागतो हा. आणि आपण डाळीमध्ये, कढीमध्ये, सांबारामध्ये खूप साऱ्या साहित्यामध्ये आपण उपयोगी करतो. पण आज मी चटणी बनवणार आहे आपल्या केसांसाठी आणि आपल्या हेल्थसाठी, त्वचेसाठी खूप साऱ्या याच्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्याच्यामध्ये आहे कॅल्शियम आहे, आयर्न आहे, प्रोटीन आहे आणि त्वचेसाठीही खूप छान आहे हा. आणि मी माझ्यासाठी स्वतः उपयोग केलेला आहे आणि म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे. पहा, माझी केसं पण किती ग्रोथ झालेली आहे त्याच्यापासून. आता आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे, छान धुवून घेतलेला आहे मस्त, आणि त्याचे आता आपल्याला पानं काढून घ्यायचे आहेत. पहा, मस्त पानं काढून घेतोय आपण सगळी अशी, आणि मग नंतर पुढे करूया. छान अशी पानं घेतलेत आपण काढून. आता आपण त्याच्यासाठी लागणाऱ्या वस्तू बघू. पहा, त्याच्यासाठी मी घेतलेली आहे बेडगी मिरची आहे. पहा, मस्त अशी बेडगी मिरचीच घ्यायची आपल्याला, कारण ती तिखट नसते. आपल्याला रोजच्या जेवणामध्ये घ्यायचं आहे ही चटणी, त्याच्यामुळे बेडगीच मिरची घ्यायची, ती तिखट नसते, रोजही खाल्ली तरी काय हरकत नाही. आणि हे जिरं घेतलेले आहे, धणे घेतलेले आहेत, बडीशेप घेतलेले आहे, आमचूर पावडर घेतलेली आहे आणि घेतलेली आहे मेथी दाणे. मेथी दाणे थोडेच घ्यायचे आहेत आणि तिळसुद्धा घेतलेले आहेत मी. तीळसुद्धा आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचे. तीळसुद्धा आपल्याला खाल्ल्याने खूप फायदे आहेत. परत बडीशेप आहे, धणे आहे, जिरं, हे सगळं आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं असतं. पहा, आता मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि मस्त त्याला खमंग परतून घ्यायचा आहे. थोडासा असं कुरकुरीत झाला पाहिजे, छान असा आवाज येतो मग त्याचा कुरकुरीत असा. आणि दाबल्यानंतर असं आपल्याला वाटेल का हा कुरकुरीत झाला आहे, तेव्हाच आपण खाली उतरून ठेवायचा आहे. पहिला थोडा मंद गॅसवर नाही करायचा, जो मोठा करायचा आणि नंतर मंद गॅस करायचा. मग छान असा खरपूस भाजून होतो आणि भाजल्यानंतर तो साईडला थोडा ठेवून द्यायचा आहे तसाच पॅनमध्ये. म्हणजे काय होईल, त्या पॅनमध्ये ठेवल्याने आपल्याला असाच थोडासा कडक झालेला सारखा वाटतो आणि छानपैकी कुरकुरीत होणार तो. म्हणून आपल्याला मस्त असं ठेवायचं आहे. आणि कढीपत्ता हा खायला तर खूप चांगलाच आहे, पण त्याचे फायदे आणि गुणधर्म खूपच छान आहेत. त्याच्यामुळे आपल्याला हा पोटातून घेण्यासाठी मी अशी चटणीचा मार्ग निवडलेला आहे. पहा किती कुरकुरीत झालेला आहे छानपैकी. आणि पोटातनं घेतल्यामुळे आपल्याला अख्ख्या शरीरामध्ये तो हे होतो, औषधासारखा काम करतो. म्हणून आपल्याला चटणी म्हणून आपला त्याचा उपयोगी करायचा आहे. आपण डाळीमध्ये तो टाकतोच टाकतो, पण चटणी खाल्ली का आणखीन आपल्या शरीराला फायदे होणार आहे त्याचे. पहा, मी एक पॅन घेतलेला आहे आणि लोखंडाचं घेतलेलं आहे की लोखंडाच्या याच्यामध्ये आयरन आपल्याला खूप छान प्रकारे मिळतं. आणि जिरं घालून घेतले, जिरं छानपैकी हलवून खमंग करायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आपल्याला धणे. धणेसुद्धा छान खमंग भाजायचे आहेत आणि भाजल्यानंतर आपल्याला पुढे थोडी टाकायची आहे. धणे पण मस्त खमंग झालेले आहेत पहा छान. आता आपण थोडी मेथी घालून घेऊ, तीसुद्धा खमंग परतून घेऊ. मैत्रिणींनो, खूप छान हा पदार्थ आहे, तुम्ही उपयोग करा. मी तर केलेलाच आहे म्हणून मी तुम्हाला दाखवला आहे. 100% उपयोगी पडणारा हा पदार्थ आहे तुमच्या केसांसाठी, त्वचेसाठी. आता मी बडीशेप घालून घेते पहा. त्याच्यामध्ये बडीशेपही छान आपल्याला घोळवून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि बडीशेपचा बी स्वाद इतका छान असतो. बडीशेप आपल्याला उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाणी करून प्यायला त्याचं तर खूपच छान उपयोगी पडणारा हा बडीशेपचा पदार्थ आहे, कारण तो इतका थंड पण असतो छान आणि आपल्याला शरीराला थंडावा देतो असा पदार्थ आहे. आता हे सगळं खमंग भाजून झालेलं आहे आपलं पहा मस्त. आता आपल्याला त्याची पावडर पण करून घ्यायची आहे. आता खमंग झालेलं आहे छान. आता आपण तीळही भाजून घेऊ हे काढून. तीळ पण आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. तीळसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी पदार्थ आहे. तो थंडीमध्ये आपण खाल्ला तर आपल्या शरीराला उष्णता देतोच देतो, पण आपल्याला छानपैकी तेलही त्याच्यामध्ये असतं, त्याच्यामुळे त्वचा पण आपली कोरडी पडत नाही. पहा मी आता मिरच्या घालून घेते. मिरच्या पण आपल्याला खमंग अशा भाजायच्या आहेत. आपल्याला परत परत काही जास्त परतायचं नाही. हे परतून घेतल्यानंतरच आपल्याला छानपैकी घालायचं आहे आणि त्याची चटणी बनवायची आहे. चटणी तर एवढी सुंदर लागते, तुम्ही खाऊन बघा ती चटणी, परत तुम्ही स्टोअरच करून ठेवणार अशी ही चटणी आहे आणि आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी आहे. पहा मी आता हे सगळं घालून घेते पॅनमध्ये. एकदम आता आपल्याला बारीक करायचं आहे. जास्त बारीक केलं का त्याच्यानंतर मग दुसरे पदार्थ घालायचे. पहा मी बारीक करून घेतलेलं आहे. आता मी मिरच्या घालते, त्यासुद्धा आपल्याला छान बारीक करायच्या आहेत. त्याच्यामध्ये मिरच्या आधी घातल्या असत्या तर बारीक झालं नसतं ते, म्हणून मिरच्या आधी मी घातल्या नाही. आणि मग आता मिरच्या घालून घेतल्या आहेत, त्यासुद्धा मी छान अशा बारीक करून घेते वाटून. आणि आता पहा मी तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. 2 चमचे किंवा 3 चमचे असे तेल घाला, त्याच्यात तीळ घालून घ्या, छानपैकी घोळून घ्या तीळ आणि गॅस बंद करा गरम झाल्यावरती तेल, कारण आपल्याला परत ती शिजवायची नाही आहे. पहा मी आता आमचूर पावडर घालून घेते त्याच्यामध्ये. आमचूर पावडरचा इतका छान स्वाद लागतो त्याच्यामध्ये, आंबट आणि कडू त्या मेथीची खूपच छान आपल्याला असा पदार्थ आहे हा. आणि चव तर इतकी भारी देतो आपल्या तोंडाला. तुम्ही मीठ घालून घेतले पहा, छानपैकी चवीनुसार मीठ घालून घेतले. आपण जेवताना साईडला घेतलं तर खूप छान लागतं ही चटणी खायला. आता चटणी केलेली आहे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे, ती आपण आता घालून घेऊ पॅनमध्ये. छानपैकी आपण घोळून घेऊ त्याच्यामध्ये, एकजीव करायची आहे त्या चटणीला.
आणि गॅस तर बंदच केलेला आहे, फक्त गरम तेलामध्ये ती चांगली घोळून घ्यायची आहे. घोळून घेतल्यानंतर मस्त त्याचा खमंग सुगंध सुटलेला आहे. पहा, छान असं आत्ताच मस्त वाटायला लागलेलं आहे ते. त्याच्यामध्ये सगळे जिन्नसच इतके भारी आहेत, आपल्याला खूप छान लागलेलं आहे. आणि आता मी त्याला ना मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेते, म्हणजे ते एकजीव पुन्हा होईल, कारण ते एकजीव झालेलं नाही आहे पॅनमध्ये. मिक्सरमध्ये फिरवल्याने छान एकजीव झालेले आहे. आता मी बाऊलमध्ये काढून घेते. पहा, तुम्हाला अशी चटणी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. खूप छान चटणी आहे ही, तुमच्या हेल्थसाठीही खूप छान आहे आणि केसांसाठी तर 100% मी सांगते तुम्हाला ही बहुगुणी चटणी आहे. अशी तुम्ही करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला किती उपयोग झाला आहे ह्या चटणीचा. पहा, सुंदर दिसते, किती खमंग झालेली आहे ही चटणी. आणि चटणी म्हणून नाही तर तुम्ही रोजच्या उपयोगामध्ये छानच आणा ही चटणी, काही तिखट वगैरे नाही आहे. आणि कढीपत्ता तुम्ही जास्तीत जास्त खा. तुम्ही डाळीमध्ये घातलेला किंवा कढीमध्ये घातलेला तो सुद्धा कढीपत्ता असाच तुम्ही खा, टाकून देऊ नका. पहा मैत्रिणींनो, छान मी मस्त गार्निशिंग केलेलं आहे कढीपत्त्याच्या चटणीचं, खूप खमंग झालेली आहे. आणि पहा, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुमचं प्रेम मला खूपच भरभरून मिळतं आहे, असंच राहू द्या. पहा, मी आता पुढच्या रेसिपी पण अशाच तुम्हाला सात्विक आणि तुम्हाला शरीराला उपयोगी पडणारी अशाच मी रेसिपी घेऊन येत असते. कारण जास्त आपल्याला आता ह्या वातावरणामध्ये आपल्याला जास्त काही झेपणारं नाही आहे, कारण खूपच वातावरण खराब आहे. बाय मैत्रिणी.